तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे कोसल्या गावचा बालाराम शेठ पालवी यांचा मन्या. तर यांनी पण आता गुलाल घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता बैलासोबत आहे भाऊ ओमकार साहू, स्वतः बैलाचे मालक सोन्या आणि बालाराम शेठ पालवी. सगळे देखभाल करणारे हेच, सगळं त्या त्या बै- बैलाबद्दल त्या नंदीचं सगळं करणारे हेच आहेत. तर आपण त्यांची एक आता एक शॉर्ट इंटरव्ह्यू घेऊ. तर चला, तर आपण बैलाच्या मालकाला विचारू, आजचा पायरा कसा होता?
आज रात्रीच आमचं नियोजन झालेलं, सगळं ओके मध्ये होतं.
सगळं ओके मध्ये. शर्यत ठरवून आलं होतं का इथे येऊन ठरवलेली
नाही, केलेलं होती, जमून ठेवलेलं व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला ठेवली होती. तर अं, आपला मन्या आहे तो कोणती साईड पळतो?
चारही खांदे बोलतो.
चारी खांदे पळतो. बघा, या बैलाची खास वैशिष्ट्य असे आहेत का तो चारी खांदे पळतो. कुठे पण टाका, पब्लिक साईड टाका नाही तर आतल्या साईड टाका, कुठल्या पण साईडला टाका, तो पळतो. बैलाचा स्वभाव कसा आहे दादा?
खूप शांत आहे.
शांत स्वभाव आहे. बघू शकता तुम्ही, देखना असा रूप आहे बैलाचा, उत्कृष्ट असा दिसतोय. आणि आता मी ऐकलं होतं की भरपूर दिवस झाले अं, मैदानात आला नव्हता. काय प्रॉब्लेम काय झाला होता?
बैल सध्या आजारी होता, त्याच्यामुळे बाहेर काढलं नाही त्याला. लंप लंपी आणि दमा झालेला.
बाहेर का- आजार काय झाला होता नक्की? लंपी आणि दमा झालेला आहे. लंपी आणि दमासारख्या आजारावर मात करून बैलांनी चांगला असा कमबॅक केलेला आहे. अं, आजारानंतर ही पहिलीच शर्यत होती का?
दुसरी.
ही दुसरी शर्यत होती. आणि पहिल्या शर्यतीमध्ये काय झालं?
आधीची विन झालेला.
पहिली शर्यत पण विन झाली होती आणि back to back back to back बैलांनी विन घेतलेले आहे. तर अं, दादा, पुढचा नियोजन कसं असणार आहे बैलाचं? पैरा वगैरे कसं काय पुढचा?
अं, घरच्या गाडीला जरा आमच्या ह्या चालू आहे नियोजन, बघू आम्ही.
जोड कोण होता बैलाला?
सरलगाववाल्यांचा भैरव.
भैरव. भैरव होता. अं, नेहमी तोच असतो की आज चेंज होता का?
नाही, आज चेंज होतो.
तर अं, तुम्ही बघू शकता, हा मन्या आहे आणि त्यांचाच घरचा साज असणारा सोन्या पण तिथेच आहे. दाखवा तिकडे, सोन्या पण आहे तिथे. तर अं, सोन्याला त्या या शर्ती इथे या मैदानामध्ये उतरवला नस नव्हता, पण पुढचा सोन्याचा आणि मन्याचा काय नियोजन असणार आहे आपण हे त्यांना विचारू. काय नियोजन असणार आहे?
लोक बोललेले घरची गाडी पळू शकणार नाही, थोड्याच दिवसात त्यांना करून दाखवू घरची गाडी पाळणार. थोड्याच दिवसात कमबॅक होणार घरच्या गाडीचा.
सोन्याला नक्की झालं तरी काय होतं, म्हणजे असं तुम्ही काय पळवत नव्हते त्याला?
पळवत नव्हते असा विषय होता, पैरा भेटत नव्हता, पैऱ्याच्या अडचणीमुळं.
नक्कीच त्यांना पुढच्या अड्ड्यामध्ये पैरा भेटेल आणि नक्कीच ही गाडी पण पळेल. तर आपण अं, वाट बघू त्यांच्या कमबॅकची. दोन्ही घरचा साज कसा पळतो ते आपल्याला बघायला भेटेल. याआधी कधी पळाली नाही का दो जोड?
हा, आता आधी पळालेली, पण आता एक वर्ष गॅप झाला, त्यामुळे बैल पळत नाही आता.
आणि जोडीनी कशी किती आतापर्यंत मैदाने गाजवलेले?
तीन चार गुलाल झाले तर घरच्या सातचा.
आणि आतापर्यंत आपल्या मन्यानी किती शर्यती घेतलेल्या आहेत?
या सीझनचा जो दोन गुलाल झालेले आहेत, मागच्या सीझनला बैल आजारी होता, त्यामुळे जास्त गुलाल झाले नाही.
तर बघा काय आहे, खरा जो मालक असतो ना तो असा असतो, तो कधी आपला नेहमी विजय सांगत नाही, पराभव आहे तो पण सुद्धा सांगतो आपल्याला इथे. तर तुम्ही बघू शकता, गुलाल तर घेतलेला आहे. लंपी सारख्या आजारावरून मात करून बैलांनी गुलाल घेतलेला आहे. असंच पुढे घेत राहील ही आपण अं, विनंती करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.